S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
बुधवार दिनांक तीन जून म्हणजे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचा सहावा स्मृतिदिन. या दिनी सर्वांनी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आपल्या घरातूनच त्यांना अभिवादन करून साजरा करावा असे आवाहन करण्यात आले होते. त्याच अनुषंगाने सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या सर्व ज्येष्ठ पदाधिकारी यांनी राजेंद्र कपोते यांच्या घरी एकत्रित येत स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या प्रतिमेस अभिवादन करून मानवंदना देत हा दिन साजरा केला. भारतीय जनता पार्टीचे खणकर आणि स्पष्ट वक्ता म्हणून ज्यांची ख्याती होती ते स्वर्गीय गोपीनाथ पांडुरंग मुंडे हे दोन हजार नऊ साली बीड लोकसभा मतदारसंघातून भारताच्या लोकसभेचे प्रतिनिधित्व केले व ते लोकसभेतील उपनेता बनले. चौदा मार्च एकोणावीसशे पंच्याण्णव ते एकोणावीसशे नव्याण्णव पर्यंत त्यांनी महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री व गृहमंत्री म्हणून काम पाहिले. गरीब व बहुजनांचे कैवारी म्हणून त्यांनी देशभर आपली छाप सोडली. दोन जून दोन हजार चौदा रोजी दिल्ली येथे त्यांचा अपघात झाला व त्यांचा मृत्यू तीन जून रोजी झाला. तो दिवस आजही महाराष्ट्र जनता विसरू शकली नसून यावर्षी त्यांचा स्मृतिदिन बीड येथील भगवानगड येथे साजरा करण्यात यावा अशी सर्व मुंडे प्रेमींची इच्छा होती. मात्र कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सर्वांनी घरातूनच अभिवादन करून हा दिन साजरा करावा असा आदेश आला व सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या सर्व ज्येष्ठ व माजी पदाधिकारी यांनी एकत्रित येत राजेंद्र कपोते यांच्या निवासस्थानी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून हा दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी ज्येष्ठ नेते पदुकाका गुजराती, भाऊसाहेब शिंदे, रामनाथ डावरे, छबू थोरात, सुभाष करपे, राजेंद्र कपोते, सुरेश वरंदळ, सविता कोटुरकर, रखमाबाई आव्हाड, सुमन जोशी आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या स्मृतींना उजाळा देत मानवंदना देण्यात आली. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
स्वर्गीय आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांची आज सहावी पुण्यतिथी. सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं भारतीय जनता पार्टीचे जे संस्थापकापासून काम करणारे कार्यकर्ते पदुकाका असतील, गंगादादा असतील, शंकरराव तुपेसर असतील, आम्ही सर्व कार्यकर्ते आज या ठिकाणी मुंडे साहेबांना भावपूर्ण आदरांजली वाहतोय. त्या निमित्तानं आज या ठिकाणी कार्यकर्त्यांनी एक छोटेखानी कार्यक्रम घेतलेला आहे की ज्या स्लम वस्तीमध्ये, आदिवासी वस्तीमध्ये, उपेक्षित वस्तीमध्ये आज भारतीय जनता पार्टी सिन्नर तालुक्याच्या वतीनं एक छोटेसे किराणा मालाचे पॅकेट्स आम्ही त्या झोपडपट्टीमध्ये जाऊन वाटप करणार आहोत. मुंडे साहेबांना ती खऱ्या अर्थाने श्रद्धांजली होणार आहे.
महाराष्ट्राचे मंत्री आदरणीय अं, गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या पुण्यतिथी निमित्ताने उपस्थित भारतीय जनता पार्टी सिन्नर तालुक्याच्या वतीने आज साजरी करण्यात आली.
स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या सहाव्या पुण्यतिथीच्या निमित्तानं सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीचे सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते सन्माननीय पदुकाका, गंगादादा भाऊसाहेब शिंदे आणि आमचे सर्व ज्येष्ठ सदस्य ज्यांनी या पक्षाच्या जडणघडणीमध्ये सातत्यानं मोठा वाटा आहे, हा पक्ष सिन्नर तालुक्यात रुजवण्याच्या दृष्टिकोनातून तळागाळापर्यंत सातत्यानं संघर्ष केला आणि या पक्षाला एक मजबूत असं स्थान निर्माण करून दिलं, असे सर्व एक जुने जाणते कार्यकर्ते यांच्या या विचारानं आज या ठिकाणी मुंडे साहेबांची ही सहावी पुण्यतिथी साजरी होत असते आणि मुंडे साहेबांना अभिवादन करून थांबतो.